बेकायदेशीरपणे पाथर्डी नगरपरिषद हद्दीतील बांधण्यात आलेल्या इमारतीचे आणि बेकायदेशीरपणे बॉम्बे नर्सिंग ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत देण्यात आलेल्या बेकायदेशीरपणे हॉस्पिटल चालवत आहेत. कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता हॉस्पिटल उभारण्यात आलेले आहे. सदर हॉस्पिटल संदर्भात वारंवार सरकारकडे तक्रार करून सुद्धा दखल घेतली जात नाही. सदर हॉस्पिटलच्या विरोधात विविध मागण्या घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय येथे सत्याग्रह आंदोलन करण्यात आले आहे. ढोल ताशाच्या गजरात रेडा घेऊन नगरपरिषदेचे मुख्याधिकारी आणि सदर हॉस्पिटलचे संचालकांच्या विरोधात निषेध मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालय येथे सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उठणार नाही असे आंदोलनकर्त्यांनी सांगितले आहे. सदर हॉस्पिटलच्या परवानगीचे नूतनीकरण प्रमाणपत्र न घेता मेडलिक्स हॉस्पिटल हे चालवत आहे आणि यात होत असलेल्या लोकांचे मृत्यू आणि यात झालेले भ्रष्टाचार प्रकरणी संबंधित डॉक्टर स्वागत ससाने यांच्यावर फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले.
करून मी एक सामाजिक कार्यकर्ता, आर टी आय कार्यकर्ता आहे. मी मागील चार ते पाच वर्षापासून अ, अन- हे- ह्या मेडिकल हॉस्पिटल संदर्भात आहे ना पाठपुरावा केलेला आहे. पाथर्डी शहरामध्ये बॉम्बे नर्सिंग ॲक्ट अंतर्गत मेडिकल हॉस्पिटलला शेगाव रोडला असल्यामुळे त्याला बेकायदेशीरपणे अ, बांधकाम परवाना देण्यात आला व त्या बांधकाम झाल्यानंतर त्याच्यावर अ, दोन मजले अनधिकृत बांधकाम करण्यात आले. त्याचे मी नगरपालिकेचे निदर्शन आणून दिले, परंतु ते सगळं न निदर्शन आणल्यानंतर नगरपालिका नगर नगरपालिका प्रशासनाने त्या इमारतीला अनधिकृत घोषित करून दोन मजले पाडण्याचेही आदेश देण्यात आले. त्यानंतर अ, बॉम्बे नर्सिंग ॲक्ट अंतर्गत जिल्हा शल्यचिकित्सक यांनी त्यांना बेकायदेशीरपणे बॉम्बे नर्सिंग ॲक्टचा परवाना देण्यात आला. हे त्या देण्यात आल्यानंतर मी त्या त्यांच्याही विरुद्ध तक्रार केली, नाशिक आयुक्तांना व जिल्हाधिकाऱ्यांना पण केली, परंतु त्या अनुषंगाने त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. आज त्या त्या इमारतीमध्ये बेकायदेशीरपणे याचा हॉस्पिटल चालू असून अ, त्याचं नूतनीकरण केलेलं नाही. बॉम्बे नर्सिंग ॲक्टचा त्याचा नूतनीकरण संपलेला असून आणि तिथे मृत्यूंची संख्या वाढत आहे. दररोज एक ना एक मृत्यू होत आहे आणि त्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार चालू आहे. सगळ्या सगळ्या अधिकाऱ्यांनी ह्याच्यावर आहे ना गांभीर्याने दखल घ्यायला पाहिजे होती, परंतु आज रोजीपर्यंत कुणीही दखल घेण्यात आली नाही. त्यामुळं मी नाईलाजाने खेदाने इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहे आणि ह्या अनुषंगाने मला असा अपेक्षित आहे की जिल्हाधिकारी मला कुठेतरी न्याय देतील, परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी जर न्याय नाही मिळाला मला तर मला माननीय औरंगाबाद खंडपीठामध्ये ह्यांच्या विरुद्ध याचिका दाखल करावं लागणार आहे. अ, तर मला हे न्याय भेटणे ही माझी अपेक्षा आहे.
नाही नाही नाही.
ते.